नमस्कार, प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट अशी रवा इडली. रवा इडली बनवण्यास जास्त वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनिटात तयार होते. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण इडली बनवण्यास सुरुवात करू. त्यासाठी मी इथे 1 वाटी रवा घेतला आहे. रवा हा बारीक घेतला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता. सर्वात अगोदर आपण आता रवा भाजून घेणार आहोत. आता कढई छान गरम झाली आहे. आपण यामध्ये 1 चम्मच तेल घालून घेऊ. तेल छान गरम झाले की आपल्याला यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर 1 चम्मच चणा डाळ, 1 चम्मच उडद डाळ, थोडासा लसण, मिरची आणि कढीपत्ता आणि थोडासा हिंग घालायचा आहे. हिंग घालून छान आपण परतून घेऊ.
दाखव म्हणतो तो बाबा.
यामध्ये आपल्याला आता रवा घालून घ्यायचा आहे. रवा आपल्याला छान हलवून घ्यायचा आहे. कमी आचेवर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. जळला नाही पाहिजे रवा. अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. फक्त थोडासा रव्याचा कलर चेंज झाला पाहिजे, एवढ्यापर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपल्याला जसा हवा आहे तसा रवा इथे भाजलेला आहे. आपण याला काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता आपला रवा पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण यामध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने 1 वाटी दही घालून घेणार आहोत. दही थोडी आंबट असली तरी चालेल, कारण त्यामुळे इडली छान तयार होते. आता आपल्याला यामध्ये याच वाटीने पाणी घालून बॅटर छान बनवून घ्यायचं आहे. बॅटर थोडं पातळ झालं तरी रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे काही हरकत नाही. अशा प्रकारे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
आता आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आपण याला 5 ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवून देणार आहोत. आपलं बॅटर इथे छान तयार झालेलं आहे. आपण यामध्ये थोडं नमक घालून घेऊ चवीपुरते आणि छान फिरवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. आपण यावर अर्धा चम्मच सोडा घालून घेऊ आणि थोडंसं पाणी, खाण्याचा सोडा घातला आहे, तुम्ही इनोसुद्धा घालू शकता. आणि छान आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आपण आता इडल्या बनवण्यास सुरुवात करू. त्यासाठी मी इडली पात्राला तेल लावून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला यावर थोडं थोडं बॅटर घालून घ्यायचं आहे. जास्त घालायचं नाही, जास्त घातल्यामुळे इडली फुलल्या जाते. अशा प्रकारे थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्या सर्व इडल्या इथे तयार झालेल्या आहेत. आपण आता स्टीमरमध्ये याला ठेवून घेऊ आणि यावर झाकण ठेवून आपल्याला आणि आपल्या इडल्यासुद्धा इथे तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्या इडल्या इथे झालेल्या आहेत. आपण आता काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता आपल्या इडल्या थंड झालेल्या आहे. आपण आता यांना काढून घेऊ. अशा प्रकारे मस्त आपल्या इडल्या इथे छान तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे इडल्या इथे तयार झालेल्या आहेत. आता आपल्या सर्व इडल्या इथे रेडी झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.